Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी डेक्कन चौकात आढळली गंभीर अवस्थेत निराधार व्यक्ती, तब्बल 3 तासांनी आली रुग्णवाहिका. इचलकरंजी शहराच्या मध्यवर्ती डेक्कन चौकात एक निराधार व्यक्ती अत्यंत गंभीर अवस्थेत आढळून आल्याची धक्कादायक घटना घडली. घटनास्थळी जमलेल्या नागरिकांनी आणि माणुसकी फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी तातडीने रुग्णवाहिकेला संपर्क केला. मात्र प्रशासनाच्या दिरंगाईमुळे रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचण्यासाठी तब्बल 2 ते 3 तास लागले. जीव वाचवण्याची अत्यावश्यक गरज असताना वेळेवर वैद्यकीय मदत मिळाली नाही, ही गोष्ट माणुसकीला हादरवणारी ठरली आहे. अपुऱ्या आणि धीम्या आपत्कालीन सेवांमुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप पसरला आहे. संकटाच्या क्षणी जर अशीच स्थिती असेल, तर सामान्य माणसाने काय करायचं, असा संतप्त सवाल माणुसकी फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी प्रशासनाला विचारला. सुदैवाने संबंधित व्यक्तीला IGM रुग्णालयात दाखल करून तातडीने उपचार सुरू करण्यात आले असून त्यांची प्रकृती सध्या गंभीर आहे. माणुसकी फाउंडेशनने पुढाकार घेत त्यांची जबाबदारी स्वीकारली आहे. ही घटना केवळ एका व्यक्तीपुरती मर्यादित न राहता संपूर्ण आपत्कालीन व्यवस्थेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. प्रशासनाने या प्रकाराची तात्काळ दखल घेऊन आवश्यक सुधारणा कराव्यात, अशी मागणी नागरिक आणि सामाजिक संस्थांकडून होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.